आणि स्वप्नील हे दोघं आताही कोठडीत आहेत, पण बाकी आणि माझं नाव अमित विक्रांत वझरकर. अ, मागच्या वर्षी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला माझा लहान भाऊ shiva vazarkar अ, याची अ, कूट रचून स्वप्नील काशीकर, हिमांशू कुमरे आणि अन्य सहा लोकांनी अ, याचा खून केलेला आहे. आता वर्षभराच्या आतमध्येच यांच्यापैकी सहा लोकांना बेल भेटलेली आहे आणि हे लोक चंद्रपूरमध्ये आताही वारंवार अ, सगळ्याच ठिकाणी मोकळे फिरून राहिलेले आहे आणि डायरेक्टली इनडायरेक्टली हे लोक आम्हाला धमक्या पण देऊन राहिले आहे. आमच्या साक्षीदारांना किंवा जे काही आम्हाला इंटरनली डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आम्हाला सपोर्ट करतात त्यांना सुद्धा धमक्या देऊन राहिले आहे. तर आमची मागणी हीच आहे की अ, तुम्ही यांच्यावरती काहीतरी आवर आणा या मुलांवरती. यांना हे लोक जे सरकारकडनं यांना न्याय कोर्टाकडून या लोकांना जे काही भेटलेलं आहे आदेश, हे लोक चंद्रपुरात फिरू नाही शकत, तर हे लोक चंद्रपुरात फिरत आहे, ते लोक रूल्स तोडत आहे आणि डायरेक्टली इनडायरेक्टली आम्हाला सर धमक्या देऊन राहिले आणि आम्ही घाबरून सगळे लोक फिरत आहे इकडे. आणि आम्ही मोक्याची पण अ, या लोकांसाठी आम्ही अ, निवेदन केलं आहे आय जी सरांना, एस पी सरांना, सगळ्यांना आणि याच्यावरती पण प्रोसेस व्हावी ही आमची इच्छा आहे सर.